महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर झाल्यानंतर EVM मशीनच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याच विषयी आज आपण नांदेडकरांकडून जाणून घेऊया, निवडणुका EVM मशीनवर घ्यायच्या की बॅलेट पेपरवर घ्यायच्या? चला तर मग.
जे बी काय मतदान जे झालेलं आहे ते व्यवस्थित झालं. काही कोणी जरी काय म्हणलं तर मशिनरी तरी नाही खराब करणार ना.
इलेक्शन्स जे आहेत, निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात की EVM मशीनवर घेण्यात याव्यात?
बॅलेट पेपरवर घेण्यात यावं. याच्यामध्ये गडबडीशन वाटायला आम्हाला, बऱ्याच गोष्टी घडायलेल्या आता, म्हणून बॅलेट पेपरवर इलेक्शन घेण्यात यावं.
तुमचं काय म्हणणं आहे की EVM मशीनद्वारे निवडणूक घ्यायला पाहिजेत की बॅलेट पेपरवर?
बॅलेट पेपरवरच.
काय सरकारचा वेळ वाचतो, सरकारची यंत्रणा वाचते, आपले गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत त्यांचे टाईम वाचते, त्याच्यासाठी EVM machine best.
मशीनद्वारे जे इलेक्शन झालेलं आहे तेच सत्य आहे, त्याच्यामध्ये काही घोळ नाही, मशीन खराबी नाही, काही नाही. मला तर योग्य वाटतं.
तर तुमच्यासाठी जे आहे EVM machine अगदी योग्य आहे?
हो, योग्य आहे.
की EVM hack करता येते आणि त्याच्यामध्ये तांत्रिक छेडछाड करून काही पण करता येते, असं प्रसारमाध्यमाद्वारेच सर्व असं ओपन लीक केलेलं जात आहे ना, त्याच्यामुळं बॅलेट पेपरवरच होणं गरजेचंच आहे.
अडाणी माणसाला सोपं दिसते, चित्र दिसतंय आणि टाकायचं दिसतंय, कळतंय समजा काला टाकायचं ते समजा. असं मिशनवर काही जमना झालं इथे, आपल्यासारखा चित्र हुडकायची गरज पडली.
म्हणजे आमच्या गल्लीमध्ये समजा वोट दुसऱ्याला टाकलं आणि ते लोक म्हणाले आता मशीनवर दाखवायले नाही आमचे वोट.
इलेक्शन ड्युटी आम्ही स्वतः केलेल्या आहेत, आम्ही स्वतः PRO राहिलेले आहोत, आम्हाला या संदर्भातील सर्व नॉलेज आहे. हे जे बॅटविषयी किंवा तुम्ही याच्याविषयी बोलत आहात ना EVM मशीनबाबत, ते सरळ सरळ धातांड खोट आहे, लोकांच्या मनात गैरसमज निर्माण केला जात आहे.
EVM मशीनद्वारेच घेण्यात यावं निवडणुका, कारण EVM मशीनमध्ये असा प्रॉब्लेम काही नाही. टेक्निकली जो प्रॉब्लेम असेल तोच थोडासा आहे त्याचा मशीन बंद होण्याचा, बाकी काही प्रॉब्लेम नाही EVM मशीनमध्ये.
जेव्हा 7 वाजता मतदान होते त्याच्या अगोदर 5:30 वाजता उमेदवाराच्या समोर उमेदवाराच्या प्रतिनिधीच्या समोर आम्ही काय केलं, ते बॅलेट युनिट ओपन केलं. त्यांच्यासमोर त्यांच्या हाताने प्रत्येक उमेदवाराच्या त्यांच्या स्वतःने त्यांनी बटन दाबून त्यांनी खात्री करून मशीन बरोबर आहे का, चालू आहे का, मी मतदान ज्या उमेदवाराला केले ती चिठ्ठी त्यालाच पडली का, त्याचं चिन्ह आहे का, ते प्रत्येक खात्री करूनच उमेदवाराने जेव्हा हो म्हणलं तेव्हाच आम्ही काय केलं, नंतर मशीन सील केली किंवा मशीन मतदान घ्यायला, प्रत्यक्ष मतदान घ्यायला त्यांनी परवानगी दिली. प्रत्येक मशीन बरोबर आहे, व्यवस्थित आहे आणि त्यांचा जर होकार आला तेव्हाच आम्ही काय केलं, 7 वाजता प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात केली. आणि जर डाऊट जर आला असेल प्रत्यक्ष 17 सीवरचं मतदान आणि त्या बॅलेट जे मतदान आहे, जे एलेलं आलेलं मतदान ते मतदान चेक करायचं, दोन्हीची जर एकत्र जर आलं असेल तर मतदान बरोबर झालेलं आहे आणि ते आहेच. प्रत्येकानं, प्रत्येक केंद्राध्यक्ष असेल किंवा तिथले उपस्थित अधिकारी असतील, प्रत्येकानं PRO असेल, प्रत्येकानं आपल्या इमानदारीनं आणि त्यांच्या पेशानं जे आहे त्याने ड्युटी केलेली आहे, याच्यात काहीही आपल्याला संशय घेण्याची गरज नाही.
तर नांदेडकरांनो, तुमचं मत देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या Nanded Hub या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.